जे उत्तर दिलं आहे ते समाधानकारक आहे, पण एकच या संबंधामधला माझा प्रश्न आहे. अध्यक्ष महोदय, ही जी औद्योगिक सहकारी संस्था आहे पुण्याची, यांना निधी देखील वितरित केला आणि निधी वितरित करून देखील हा सगळा प्रकल्प जे आहेत ते निरनिराळे प्रकल्प रखडलेले आहेत. खरं म्हणजे हा ठाणे जिल्ह्यातील शहापूरसारख्या आदिवासी दुर्गम दुर्बल असा ग्रामीण भागातला विषय आहे. मिनी डाळ आहे, राईस मिल, कुक्कुटपालन, शेळीपालन, शेड हे सगळे प्रकल्प याच्यामध्ये रखडले आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय, याच्यामध्ये या संस्थेने यापूर्वी देखील काही कामं केली असतील तर त्याची सखोल चौकशी करणार का? आणि दुसरं म्हणजे ही जी आधार औद्योगिक सहकारी संस्था आहे त्यांना ब्लॅकलिस्ट करणार का?
अध्यक्ष महोदय, ह्या संस्थेला शहापूर, मुरबाड, भिवंडी येथील 32 सेल्फ हेल्प ग्रुप्सचा आर्थिकदृष्ट्या त्या महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी हा प्रकल्प देण्यात आला होता. त्यांना निधीसुद्धा देण्यात आला होता, पण ह्या संस्थेने निधी वेळेत खर्च केला नाही आणि परिणामी एक वर्ष हा प्रकल्प विलंब झालेला आहे. म्हणून ह्या संस्थेला आपण काळ्या यादीत टाकणार आहोत आणि त्यांनी ह्यापूर्वी जे जे काही कामं केले त्या कामांची सुद्धा आपण चौकशी करणार आहोत.